नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुम्हाला जर तुमचा पॅन कार्डचा नंबर माहिती नसन किंवा तुमचं पॅन कार्ड हे हरवलेलं असन तर तुम्हाला तुमचं पॅन कार्ड हे घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने डाउनलोड करता येणार आहे. हे पॅन कार्ड कुणाला डाउनलोड करता येणार आहे याचीसुद्धा डीपमध्ये माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटला सांगणार आहे. मित्रांनो, सर्वात पहिलं तुम्हाला तुमचं पॅन कार्ड डाउनलोड करण्यासाठी इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्या वेबसाईटवरून तुम्हाला हे पॅन कार्ड डाउनलोड करता येणार आहे. पॅन कार्ड डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला तुमच्या पॅन कार्ड नंबरची गरज नाही आहे. तुमचं पॅन कार्ड जर तुमच्याकडे नसेल तरीसुद्धा तुम्ही तुमचा आधार नंबर टाकून तुमचं पॅन कार्ड हे डायरेक्टली डाउनलोड करू शकणार आहात. ते कसं डाउनलोड करायचं हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. या व्हिडिओच्या शेवटी मित्रांनो सर्वात महत्त्वाची माहिती सांगण्यात आलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला तुमचं पॅन कार्ड डाउनलोड करण्यासाठी सिम्पली तुम्हाला गुगलवरती यायचं आहे आणि गुगलवरती आल्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता, फक्त तुम्हाला इन्कम टॅक्स टाकून घ्यायचा आहे. इन्कम टॅक्स टाकल्याच्यानंतर तुमच्यासमोर पहिलीच लिंक ओपन होणार आहे. तुम्ही इथे पाहू शकताय incometax.gov.in या वेबसाईटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस हा दिसणार आहे. आता यामध्ये मित्रांनो तुम्हाला भरपूर ऑप्शन दिसतील. यामध्ये तुमचं पॅन कार्ड डाउनलोड करण्यासाठी सिम्पली इथे पाहू शकता इन्स्टंट ई पॅन असं एक ऑप्शन आहे. या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता इन्स्टंट ई पॅन या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता आपल्याला ई पॅन इथून डाउनलोड करता येणार आहे. आता डाउनलोड करण्यासाठी अशा प्रकारे खाली यायचं आहे आणि खाली आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता आपल्यासमोर दोन ऑप्शन अवेलेबल असणार आहेत, गेट न्यू ई पॅन आणि इथे पाहू शकता चेक स्टेटस डाउनलोड पॅन असं देण्यात आलेलं आहे. हे दोन्ही ऑप्शन मी तुम्हाला समजावून सांगतो मित्रांनो. गेट न्यू ई पॅन या ऑप्शनवर जर क्लिक केला तर तुम्हाला जर पॅन कार्ड बनलेलं नसेल तर तुम्हाला इथून नवीन पॅन कार्ड हे बनवता येतं मित्रांनो. आणि हा जो दुसरा ऑप्शन आहे तुम्ही पाहू शकताय इथून तुम्हाला तुमचं पॅन कार्ड बनलेलं पॅन कार्ड डाउनलोड करता येतं. तर आपल्याला आपलं पॅन कार्ड डाउनलोड करायचं आहे, त्यामुळे मी सेकंड नंबरचा ऑप्शन आहे चेक स्टेटस डाउनलोड पॅन या ऑप्शनमध्ये कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक करतोय. मित्रांनो, कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला 3 स्टेप फॉलो करायचं आहे, त्यानंतर आपलं पॅन कार्ड हे डाउनलोड होणार आहे. पहिल्या स्टेपमध्ये तुम्ही पाहू शकताय आधार नंबर टाकून घ्यायचा आहे, त्यानंतर OTP तुमच्या मोबाईलवरती येणार आहे आधार लिंक मोबाईलवरती.
OTP येणार आहे. तो OTP टाकल्याच्या नंतर डायरेक्टली आपल्याला PAN card download करता येणार आहे. तर PAN card download करण्यासाठी सिम्पली ते आधार नंबरचं जे ऑप्शन देण्यात आलेलं आहे याच्यामध्ये आपल्याला आपला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. तर मी सर्वात पहिला आधार नंबर टाकून, तर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता मी आधार नंबर टाकलेला आहे. मला जो PAN card download करायचा आहे त्यांचा आधार नंबर इथे टाकलेला आहे. आता आधार नंबर टाकल्याच्या नंतर सिम्पली ते कंटिन्यूचं जे ऑप्शन देण्यात आलेलं आहे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्या आधार कार्डशी जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या नंबरवरती एक OTP पाठवण्यात आलेला आहे. तो OTP आपल्याला या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. तर सर्वात पहिलं मी OTP टाकून घेतोय. तर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता मी OTP टाकलेला आहे. अशा प्रकारे खाली येतोय आणि खाली आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला जर OTP आला नसेल तर रिसेंड OTP करून परत तुम्ही OTP मागून OTP टाकून घ्यायचा. OTP टाकल्याच्या नंतर सिम्पली कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता मित्रांनो तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसणार आहे. पॅन अलॉटेड सक्सेसफुली इथे दाखवण्यात आलेलं आहे. या तिन्ही स्टेप तुम्ही पाहू शकता आपल्या कंप्लीट झालेल्या आहेत आणि आता आपलं PAN card download होण्यासाठी रेडी आहे. म्हणजेच तुम्ही इथे पाहू शकता डाउनलोड ई पॅन असं सांगण्यात आलेलं आहे. इथून तुम्हाला डाउनलोड पॅन ई पॅन करता येणार आहे. डाउनलोड करण्या अगोदर जर तुम्हाला तुमचं ई पॅन पाहायचं असेल तर व्ह्यू ई पॅन या ऑप्शनवरती क्लिक करून पाहून घेऊ शकता. सिम्पली मित्रांनो मला PAN card download करायचं आहे तर सिम्पली मी डाउनलोड ई पॅन या ऑप्शनवरती क्लिक करतोय. तुम्ही पाहू शकता PAN कार्ड हे डाउनलोड झालेलं आहे. इथे पाहू शकता यावरती मी क्लिक करून ओपन करून घेतोय फाईल. मित्रांनो इथे फाईल ओपन करण्यासाठी तुम्हाला इथे डेट ऑफ बर्थ टाकून घ्यायचं आहे. तर मी डेट ऑफ बर्थ टाकून घेतोय. तुम्ही इथे पाहू शकता मी डेट ऑफ बर्थ टाकलेला आहे. तर सिम्पली सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करतोय. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकताय तुमचं PAN कार्ड हे अशा प्रकारे डाउनलोड झालेलं असणार आहे. तुम्ही इथे पाहू शकताय. तर मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने सुद्धा तुमचं ई PAN card download करू शकताय. पण सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे मित्रांनो तुम्हाला हे ई PAN card तेव्हाच डाउनलोड करता येणार आहे जेव्हा तुम्ही हे नवीन e PAN card income tax department यांच्या वेबसाईटवरून जर बनवला असाल तर तुम्हाला हे PAN कार्ड या वेबसाईटवरून डाउनलोड करता येणार आहे. जर का तुम्ही NSDL या वेबसाईटवरून जर PAN कार्ड तुम्ही बनवला असाल तर त्याची प्रोसेस मित्रांनो वेगळी आहे आणि ती प्रोसेससुद्धा आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.